ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. एक अत्यंत धक्कादायक बातमी, आरोपी दत्ता गाडेचा पोलिसांच्या वेशातला फोटो समोर आलाय. आरोपी दत्ता गाडे पोलीस असल्याचं भासवून लोकांना लुटायचा असं देखील कळतंय. दत्ता गाडे पोलिसाच्या वेशात असलेला फोटो समोर आलाय. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे पोलीस असल्याचं भासवून लोकांना लुटायचा, लुबाडायचा, त्याचा एक पुरावा या फोटोच्या माध्यमातून समोर आलाय. आपण पोलीस असल्याचं भासवत आरोपी दत्ता गाडे हा लोकांना लुटायचा, त्याचा आणखी एक कारनामा आता समोर आलाय. मंदार गोंजारी आपल्याला अधिक अपडेट देतील. मंदार, जसजशी चौकशी पुढे जाते तसतसे याचे कारनामे उघड होत आहेत. पोलिसांच्या वेशातला त्याचा फोटो समोर आलाय.
दत्ता गाडे हा वेगवेगळ्या बस स्टँडवरती वेगवेगळ्या वेशामध्ये बहुरूपी बनून लोकांना लुटायचा, कधी बस कंडक्टर म्हणून तर कधी पोलीस म्हणून, आणि त्याचाच एक नमुना आपल्याला या फोटोच्या माध्यमातून पाहायला मिळतो आहे. चक्क पोलिसाच्या वेशामध्ये हा दत्ता गाडे आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि पोलीस असल्याची बतावणी करून अनेकांना तो गंडा घालायचा. आणि आपण पाहिलं की वेगवेगळ्या बस स्टँडच्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावरती याआधी 6 गुन्ह्यांची नोंद आहे. आता हा फोटो नक्की कुठला आहे, हा गणवेश त्याच्याकडे कुठून आला आणि जर असा गणवेश घालून तो लोकांना फसवत असेल तर पोलिसांच्या ही गोष्ट का लक्षात आली नाही आणि मुळामध्ये हा फोटो आलाय कुठून, या सगळ्याची आता तपास होण्याची गरज आहे. कारण अतिशय गंभीर गोष्ट आहे की अशा प्रकरणातला आरोपी जर पोलिसांचा गणवेश घालत असेल तर, त्यामुळे या फोटोची सत्यता पडताळणं देखील गरजेचं आहे. खरंच हा फोटो या दत्ता गाडेचा आहे का, एडिटेड आहे, किंवा आणखी जर त्यांनी हा गणवेश घातलाच असेल तर तो नक्की कोणाकडून त्याच्याकडे आला होता, या गोष्टी सगळ्या गोष्टींचा तपास होण्याची गरज आहे.
निश्चित. मंदार, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. महाविकास आघाडीच्या आमदारांची आज महत्त्वाची बैठक होणार आहे.